Kala Darpan News. विश्व हिंदू परिषद बजरंग दल हुपरीच्या वतीने अखंड भारत स्मरण पदयात्रा संपन्न. विश्व हिंदू परिषद बजरंग दल हुपरीच्या वतीने 14 ऑगस्ट रोजी अखंड भारत स्मरण पदयात्रा काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजीनगर येथील शिवमूर्तीस पुष्पहार अर्पण करून पदयात्रेस सुरुवात झाली. पदयात्रेचा मार्ग छत्रपती श्री शिवाजीनगर ते आझाद हिंद सेनेचे संस्थापक सुभाषचंद्र बाबू बोस यांची मूर्ती असा होता. यावेळी मान्यवरांच्या हस्ते श्री सुभाष बाबू चंद्र बोस यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आला. अखंड भारत स्मरण पदयात्रा सांगता करीत असताना विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा सहमंत्री श्री निळकंठ माने यांनी ज्या क्रांतीवीरांनी या देशासाठी बलिदान दिले, त्यांचे उद्दिष्ट हे अखंड भारत व्हावे असे होते. त्यांचा मागोवा विश्व हिंदू परिषद बजरंग दल घेत आहे आणि त्या उद्दिष्टापूर्ती ही पदयात्रा निघत आहे, असे म्हणाले. भाजपाचे श्री सुभाष गोटखिंडे यांनीही याविषयी आपले मनोगत मांडले. बजरंग दल हातकणंगले तालुका संयोजक श्री सुभाष मेथे यांनी छत्रपती शिवरायांचे स्वप्नपूर्ती करणारा हा संदेश क्रांतीवीरांच्या माध्यमातून या पदयात्रेतून देण्याचे काम विश्व हिंदू परिषद बजरंग दल करीत आहे. यामध्ये सकल हिंदू समाजाचा सहभाग असावा असे मत व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
या पदयात्रेमध्ये आलेल्या सर्व बजरंगी मान्यवर आणि हिंदू समाजाचे आभार हुपरीचे ज्येष्ठ नागरिक मार्गदर्शक श्री नेताजी निकम यांनी मानले. यावेळी विश्व हिंदू परिषद शहर मंत्री श्री प्रशांत साळोखे, बजरंग दल संयोजक श्री सूरज पाटील, मठ मंदिर सुरक्षा प्रमुख श्री श्रावण मुधाळे, गोरक्षक श्री शिवदास माने, गोपालन व संगोपन प्रमुख श्री प्रतापराव भोसले, वीर सेवा दलचे सुनील बारगे, पैसा फंड बँकेचे MD Shri Shivraj Naik, Shri Yogesh Kalantre, Bajrangi Shri Omkar Adhavkar, Shri Rohit Desai, Shri Aniket Nikam, Shri Gaurav Nemishte, Shri Tushar Wayangade, Shri Ravindra Gaikwad, Shri Raju Patil, येडगुडचे श्री अविनाश बागल, पट्टण कोडोलीचे श्री सुनील दळवी व निखिल कांबळे असे सर्व बजरंगी आणि समस्त हिंदू समाज उपस्थित होते.